तर चला आज आपण हिरव्या वाटणातली गवार बघणार आहोत. हे बघा, तेल टाकूया. ही हिरवी मिरची, कांदा, मस्त आपण शिजून घेऊया कांदा. मस्त कांदा शिजतोय, कांदा शिजतोय आपला गवारीचा, तोपर्यंत आपण ना बारीक बारीक टोमॅटो कापून घेऊया. बघा बघा, याला मस्त असं बारीक टोमॅटो कापलाय मी. आणि आपला ना कांदा शिजला ना त्याच्यामध्ये हे हिरवं वाटण टाकूया. खोबरं, मिरची, कोथमीर आणि याच्यात थोडा आलं लसूण घेतलाय, सॉरी आला नाही घेतलाय. तर हे आपला कांदा शिजला ना ह्याच्यात आपण हे वाटण टाकूया. बघा बाहेर ना गाईज पाऊस खूप पडतोय, मस्त गार गार गारवा आला. हे बघा कांदा आपला शिजला. आता ह्याच्यात ना मी हे हे बघा एक चमचा वाटण टाकते, जास्त नको वाटण आपल्याला. वाटण आपण मस्त परतून घेऊया आणि त्याच्यातच हा टोमॅटो टाकतो. वाटण आणि टोमॅटो आपण मस्त असं परतून घेऊया. गॅस कमी करता, उडलं तोंडावर.
हे बघा, वाटण आणि टोमॅटो मस्त आपण परतून घेऊया. ह्याला मसाला नाही वापरायचा आहे, हळद नाही, फक्त हिरवं वाटण घेतलं. आणि तिखट तर होणारच, कारण ही बघा हिरवी मिरची टाकलेली आहे, मग ते तिखट गवार ही होणारच. हे बघा असं मस्त आपण ना शिजून घेऊया वाटण आणि टोमॅटो. त्याच्यानंतर ना ह्याच्यात आपण ना ही गवार टाकू. आणि गवार पण बघा कशी मी तोडले, मोठी गवार असते, एका याचे दोन दोन तुकडे केले. तर आता आपण ह्याच्यात ही गवार टाकू. तर आज आहे सोमवार स्पेशल भाज्या. तर दोन भाज्या बनवल्यात आणि सकाळी मी ना डब्याला कैल्याची आमटी दिली आणि भात दिला त्यांनी. तर सकाळी मी कैल्याची आमटी बनवली डब्याला. तर हे बघा, हे आपल्याला आता ह्याच्यात सुद्धा पाणी टाकायचा नाही, तर हे याच्यावर मी पाणी ठेवते. असं ह्याच्यावर मी पाणी देते, म्हणजे वाफेवर शिज.